काय करत आहे ग सारिका? सासूबाई आहेत का घरी?
झाडू मारत आहे काकू सासूबाई बाहेर गेल्या, घरी नाही आहे.
हो का
या ना.
बरं बरं, तू बोलावतस तर मी पाणी वगैरे घेते तुझ्या घरी. सारिका, तू किती काम करत राहतो व. मी इकडून जेव्हाही जाते ना तेव्हाही तू कामातच दिसत. तुझी हालत बघ ना किती झाली. सासू निरा बाहेरच जाताना दिसते. असं काय काम करते हो बाई? आणि तुले निरा सरे घरातले काम करायला लावते. जरा आराम गिराम करत जा ना.
हो ना साऱ्या सासूबाई बाहेरच असतात. बसा तुम्ही, मी चहा ठेवते तुमच्यासाठी
नाही नाही, मी अशीच आली होती, येते मी. बाई, कुठं गेलत्या व तुम्ही?
बाजारात गेलती बाई.
ए, किती काम करत राहता व तुम्ही. एवढ्या म्हाताऱ्या वयात तुमच्या घरी गेली होती मी, तुमची सून निरा झोपूनच होती. सांगत जा ना जरासं, कामधंदे करायला लावत जा ना. निरा झोपून झोपून राहते.
चल ना घरी, चहा प्या.
मला लय काम आहे हो बाई. अशीच आली होती, पण ते सून झोपली आहे ना तुमची, मला उठवणं जीवार आलं तिथं. चला, येतो मी हा.
बापरे, खरं ही झोपून आहे का काय? काम गिम केले की नाही केले? हो, तू झोपूनच आहे नाही काम राहिले झोपून आहेस?
हो, माझं डोकं दुखून राहिलं.
हा हो, मी गेली तर तू चांगलीच होती. हा, आता जे आता तो डोकं दुखायलं. नाटकं करतं काय बिनफालतूचे? कामाचं जीवावर आलं म्हणून काय?
नाटकं कायले करून राहिली? खरंच डोकं दुखून राहिलं ना.
असं कसं डोकं दुखून राहिलं? मग एखादी गोळी घेती बाम लावती.
तुम्ही किती वेळचा गेला तुम्ही किती वेळचा गेला तिकडेच बसल्या येऊ शकता सामान येऊ शकत तर सामान राहते आणि जाऊन बसता तिकडे किती वेळ.
मग एवढा मोठा बाजार आणला. मी काय? मी काय फुकट फिरत होती? खाले ते नाटक. उठ, कामाला लाग.
तुम्ही तुम्ही आता जास्तच नाही बोलून राहिल्या काय?
जास्त काय चाल बोलू? कामं राहिले म्हणून बोलत आहे ना.
क- केले ना काम, झाले काम. जेवढे करायचे तेवढे केले ते रात्री करा नाही तर म्हणजे सकाळी करा
हा आणि आज रात्री गेल्यावर काय असाल उपाशी? मी म्हातार माणूस उपाशी कशी राहील? मला गोळ्या गिळ्या घ्यावं लागते.
मग तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या हाताने करा मग खाऊन घ्या.
तू करून घ्या म्हणते. हा, थांब, येऊ दे माझ्या पोराले. हा.
तुमचा स्वयंपाक
मा काय कायची भांडणं येतो हे दोघीचे
संध्याकाळी करील म्हणते मग करून घ्या म्हणते.
अं, नाही तुम्ही
हे अशी कशी सुनाय मग?
हो आजपर्यंत भांडणं नाही तुम्ही केले.
अहो पायी पाय ना, मी बाहेर गेली, थोडस सामान आणतो म्हणलं, किराणा आणतो म्हटलं, आणि तेव्हापासून ती झोपूनच आहे. कामं गिमं राहू दिले सगळे. म्हणते माझ्या डोकसं दुखते, माझ्या डोकसं दुखते.
बरं बरं, झोपेल हे तुम्हाला हे कोण सांगितलं?
अहो बाई, मी येऊन राहिली पायऱ्याहून तर मला त्या रत्नाबाई भेटल्या. सांगत होत्या, मी तुमच्या घरी जाऊन आली बाई, तुमची सून झोपूनच आहे.
तुम्हाला रत्नाबाई भेटल्या होत्या का? आणि काय म्हणे, झोपली म्हणून? झोपली काय आली होती? मी कामं करून राहिली होती. आल्या, पाणी पिल्या, चहा घ्या म्हटलं, चहा नाही घेत म्हणे. निघतो म्हणे, काम आहे तर म्हणे कुठंतरी. त्याच तर मला म्हणत जाय, किती कामं करतो तू, किती बारीक आहे तुझी सासू, नुसतं फिरतच राहते गावभर, तू आराम करत जाय.
बघा, कोणाचं ऐकत जाऊ नका. दुसऱ्याच्या ऐकण्यानं घरात भांडणं लावून घेतले तुम्ही. एवढ्या दोघी चांगल्या राहता, झाले न तिच्यामुळे तुमच्या घरात भांडणं.
हो आते बाई चुकलं हा माझं.
बाई, माय चुकलं हो, मी नव्हतं ऐकायला पाहिजे तिचं. आता याच्यानंतर बाई मी कोणाचं ऐकणार नाही आणि तू पण कोणाचं ऐकू नको आणि आपल्या दोघीत काही भांडणं लावून घेऊ नको.